मतदानदरम्यान गैरप्रकार झाले होते ॲडव्होकेट मनोज जाधव यांना देखील मारहाण झाली होती तसेच तुम्हाला देखील रोखण्यात आले होते या प्रकरणात आता गुन्हा दाखल झाला आहे काय सांगा परळी मतदारसंघामध्ये जवळपास दोनशे एक मतदान म बूथ ही धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी कॅप्चर केले होते जसं जसं आम्हाला फोन येत गेले व कुठं इथं बूथ कॅप्चर झालं तिथं बूथ कॅप्चर झालं तिथं बूथ कॅप्चर झालं मग ही एक परळी या बँक कॉलनीचं बूथ कॅप्चर झालं कैलास फोड एकटाच मत ता करायला असं ज्यावेळेस आम्हाला कळाल तर माधव जाधव आम्ही सगळी टीम म्हणून त्या ठिकाणी गेलो एक तो उमेदवार म्हणून मी एकटाच मध्ये गेलो माझ्या बॉडी गार्डला मध्ये दिलं नाही आणि त्याच्यानंतर मग माधव जातो रेषेच्या बाहेर असताना माधव जाधव माझे सहकारी आहेत रेशीच्या बाहेर असताना त्याला त्या ठिकाणी त्यांनी कैलास फोड आणि त्यांच्या सहकार्याने मारहाण केली त्या ठिकाणी ही एक अराजकता त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे ज्या पद्धतीनं ती योग्य नाही ना या ठिकाणी पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब असतील किंवा वालिम कराड असतील यांचे सगळे हे मिलीभगत आहेत सगळे सगळं पोलीस खातं त्यांच्या सगळं मर्जीतलं असल्यामुळं सगळे पोलीस त्यांच्या मर्जीतले मर्जीत पी एस आय मर्जीतले डीस डीवायस पी असतील एस पी असतील ॲडिशनल एस पी असतील हे सगळे माणसं निवडणुकीसाठी मुद्दा या ठिकाणी या मतदारसंघात या बीड जिल्ह्यात आणले होते त्याच्यामुळे सगळे बूथ कॅप्चरिंग करून मतदान करण्याचा जो प्रकार आहे त्याची अराजकता कुठे दहशत बसली पाहिजे माणसावर दहशत बसली पाहिजे चांगले माणसं मताला आणली पाहिजे या एका उद्देशाने केले दहशत आणि मग ही दहशत अतिशय टोकाची झाली आणि जेव्हा जिल्हा बदनाम झाला आज बीड जिल्ह्याची प्रतिमा महाराष्ट्रात मलीन झाली त्याच्यापेक्षा धनंजय मुंडेची प्रतिमा मलीन झाली त्याच्यापेक्षा वाल्मीची प्रतिमा मलीन झाली आज लोकांचा विश्वास उडाला बीड जिल्ह्यातल्या परळीतल्या लोकशाहीबाबचा त्या दिवशी इतर सरकारला ही प्रतिमा कुठे भरून काढायची म्हणून आज ब्याऐंशी दिवसानंतर हा गुन्हा नोंद झाला की कुठेतरी आपीएसला लपवायचे आता म्हणून मग या ठिकाणी केलं एर या फार्महून झालेला आहे